हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी बाळासाहेब झोरे मनपूर्वक स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज आपण या ठिकाणी इयत्ता सहावीचा सरावसंच आठ बघणार आहोत. इयत्ता सहावी, इयत्ता सहावीचा सरावसंच आठ, इयत्ता सहावीचा सराव आठ या ठिकाणी समजून घेणार आहोत. लक्ष द्या. बघा या ठिकाणी या सराव संचामध्ये काय म्हटलं आहे, उभ्या स्तंभातील संख्यातून आडव्या स्तंभातील संख्या वजा करा. म्हणजे या संख्यातून या संख्या वजा करायच्या आहेत. तर कसं करायचं, पहिलं गणित करून दाखवलं त्यांनी. तीन वजा सहा म्हणजे सहामधून तीन गेले तीन राहिले, मोठ्या संख्येचे चिन्ह हे. तर आता या ठिकाणी आपण मांडणी करून घेऊ, नंतर उत्तर लिहू. बघा या ठिकाणी काय मांडणी करता येईल, हे आठ, आठ मधून सहा गेले, उत्तर लिहायचे. त्यानंतर वजा तीन वजा सहा, नंतर वजा दोन वजा सहा. तर हे आपण उत्तर आधी शोधूयात. बघा या ठिकाणी उत्तर काय येईल, तर तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे आठमधून सहा गेले दोन राहिले, हे तुम्हाला माहीत आहे, हे येऊ शकतं. आता बघा दोन संख्या जर ऋण ऋण आल्या तर या ठिकाणी दोघांची बेरीज होते सहा आणि तीन नऊ आणि चिन्ह वजा येतं. या ठिकाणी सुद्धा सेम आहे, सहा आणि दोन आठ, या ठिकाणी वजा चिन्ह येतं मित्रांनो. या ठिकाणी वजा आठ आलेलं आहे. आता हे गणित करूया. बघा या ठिकाणी जागा थोडी थोडीशी आहे, त्यामध्येच आपण ते तीन आणि नऊ आहेत, मग या ठिकाणी आपल्याला हे तीन घ्यायचे, तर वजा नऊ घ्यायचं आणि उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर हे आठ घ्या, त्यानंतर वजा नऊ घ्या इथं, नंतर वजा तीन आणि वजा नऊ इथं खाली उत्तर लिहू आपण, तर वजा दोन वजा नऊ याचं सुद्धा उत्तर या ठिकाणी लिहू. आता काय उत्तर येईल या ठिकाणी लिहू. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर तीन मधून नऊ गेले, किती राहिले, नाही होत, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करू, सहा राहिले आणि मोठ्या संख्येचे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा आठमधून नऊ सुद्धा जात नाहीत, नऊ मधून आठ गेले, एक राहिला, तर या ठिकाणी एक लिहू. तीन आणि तीन दोन्ही सुद्धा वजा चिन्ह आहेत, म्हणून नऊ आणि तीन बारा आणि या ठिकाणी वजाच चिन्ह देणं आवश्यक आहे. नऊ आणि दोन अकरा या ठिकाणी वजा चिन्ह देणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गणित सोडवत आहोत. तुम्हाला जर समजत असेल मित्रांनो तर या ठिकाणी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर या ठिकाणी आपण पुढचं गणित समजून घेऊया. या ठिकाणी बघा, या ठिकाणी एक दोन एवढे सगळे तक्ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, ते सगळे आपल्याला या ठिकाणी संपवायचे आहेत. तर या ठिकाणी हे संपूया. बघा या ठिकाणी बघूया हे. तर इथे आपण काय करू शकतो, हे तीन आहे तिकडचे, तीन वजा चार इथे उत्तर लिहू. त्यानंतर आठ वजा चार, हां हे वजा चार याचं आहे आणि एक चिन्ह सुद्धा लिहायचं राहिलं आपलं. बघा या ठिकाणी कसं करावं लागेल ते, तर हां या ठिकाणी बघा तीन वजा आणि ते वजा चारचं वजा चार अशा पद्धतीने होईल ते. त्यानंतर हे आठ आणि त्यानंतर वजाचं चिन्ह हे, हे वजाचं चिन्ह आपलं आणि त्यानंतर त्या संख्येचं वजा चिन्ह अशा पद्धतीने द्यावं लागेल. त्यानंतर वजा तीन वजा वजा चार येते का तुमच्या लक्षामध्ये बघा मित्रांनो, वजा दोन वजा वजा चार, समजतंय का?
हां, आता याचं उत्तर लिहूया आपण बघा. तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीने असेल. आता हे वजा वजा अधिक होईल म्हणजे तीन आणि चार सात, याचं उत्तर येईल सात. यानंतर इथं सुद्धा वजा वजा अधिक होईल, आठ आणि चार या ठिकाणी येईल बारा. यानंतर बघा हे वजा वजा अधिक झालं, मग तीन या ठिकाणी बघा खाली सांगतो तुम्हाला, तीन अधिक वजा तीन अधिक चार, दोन संख्या चिन्ह वेगवेगळं आहेत, चारमधून तीन गेले एक राहिला, मोठ्या संख्येचिन्ह अधिक, त्याचं उत्तर येईल एक. त्यानंतर इथे इथे सुद्धा तशाच पद्धतीनं काय आहे, दोन अधिक चार वजा दोन अधिक चार, तर या ठिकाणी अधिक दोन मोठ्या संख्येत चिन्ह. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हे गणित करू शकतो. तुम्ही सुद्धा तुमच्या वहीवर हे गणित अशाच पद्धतीने त्या ठिकाणी लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजेल. तर आता आपण पुढच्या गणिताकडे जाऊयात. तर आता या ठिकाणी पुढचे गणित आपल्यासमोर आहेत बघा. त्याला थोडंसं आपण झूम, आपल्याला आणखीन चांगल्या पद्धतीने गणित लिहिता येतील. दिसते का व्यवस्थित तुम्हाला? तर या ठिकाणी बघा काय आहे प्रश्न आणि काय लिहायचे उत्तर. तर परंतु आपल्याकडे तर या ठिकाणी ह्या संख्या तर दिलेल्या आहेत, परंतु इकडच्या संख्या आपल्याला दिसत नाहीत इकडच्या साईडच्या, तर त्या संख्या आपण अगोदर या ठिकाणी लिहून आहेत. तर तर थोडंसं घेऊ, काय आहे तीन आठ हो की नाही, संख्या लिहून घ्याव्या लागतील ना आपल्या अगोदर की त्या कोणत्या संख्या आपल्याला दिलेल्या होत्या. तर इकडे पहिली संख्या आहे या ठिकाणी तीन, त्यानंतर ही आहे आठ, त्यानंतर इथं आहे वजा तीन आणि या ठिकाणी वजा दोन. या संख्या आपल्याला वापरता येतील. बघा या ठिकाणी आता इकडे घेतो मी याला बघा. तर मित्रांनो या ठिकाणी सुरुवातीला मांडणी करून घेऊ. हे तीन आणि हे पाच, हे तीन वजा आणि वजा पाच, ओके. त्यानंतर इथं सुद्धा वजा तीन आणि वजा सात वजा पाच, त्यानंतर वजा दोन वजा कंसात वजा पाच, वजा दोन हे आणि ते वजा चिन्ह आणि मग हे पुन्हा वजा सात वजा पाच. आता बघा या ठिकाणी उत्तर कसे करायचे, लक्ष द्या, थोडंसं लक्ष दिलं तर समजेल तुम्हाला, थोडं अवघड आहे हे. तर या ठिकाणी बघा तीन आणि हे ऋण ऋण धन होतं, ऋण ऋण धन, हे तीन अधिक पाच, पाच आणि तीन या ठिकाणी होतील आठ. त्यानंतर हे तर ऑलरेडी दिलेलं आहे बघा, आठ आणि पाच तेरा. त्यानंतर इथं सुद्धा वजा तीन अधिक पाच म्हणजे काय, पाचमधून तीन गेले राहिले दोन. त्यानंतर वजा दोन अधिक पाच म्हणजे पाचमधून दोन गेले राहिले तीन. तर असे उत्तर त्याची येणार आहेत. या ठिकाणी आपण शून्यामध्ये त्या सगळ्यांना जर मिळवलं तर आपलं उत्तर तीच संख्या येत असते. मग या ठिकाणी आपण डायरेक्ट उत्तर लिहून घेऊ. याचं उत्तर येणार आहे तीन, याचं उत्तर येणार आहे आठ, याचं उत्तर येणार आहे वजा तीन, याचं उत्तर येणार आहे वजा दोन. आता इथे बघा, इथे कसं होणार आहे बघा या ठिकाणी, तर हे तीन आणि या ठिकाणी हे तीन आले, ते वजा चिन्ह आपल्याला वजाबाकी करायला सांगितलं आणि हे अधिकचं चिन्ह सात. तर तीन सातमधून तीन गेले, मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करू शकतो. सातमधून तीन गेले किती राहिले चार, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं. त्यानंतर इथे बघा आठ वजा सात, आठमधून सात गेले एक राहिला. त्यानंतर वजा तीन आणि वजा सात, सात आणि तीन दहा म्हणजे वजा दहा, वजा दोन आणि या ठिकाणी वजा अधिक सात, तर सात आणि दोन या ठिकाणी नऊ, वजा नऊ अशा पद्धतीने होईल. हे दोन प्रश्न जे आहेत शेवटचे ते प्रश्न तुम्हाला स्वतः करायचे आहेत आणि त्याचे उत्तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करूया, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.